अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की नित्यसेवा म्हणजे काय किंवा नित्यसेवा आपण कशी करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळणार आहेत. तर नित्यसेवा म्हणजे काय, तर स्वामी समर्थांची आपण आपल्या दररोजच्या जीवनात जी काही सेवा करतो, जी काही पूजा करतो, त्यालाच आपण नित्यसेवा म्हणतो. म्हणजे दररोज तुम्ही किती किती अध्याय वाचता, कोणती कोणती सेवा करता, कोणती कोणती पूजा करता स्वामी समर्थांची, त्यालाच नित्यसेवा म्हणतात. तर नित्यसेवा हे प्रत्येकजण आपापल्या वेळेनुसार, आपापल्या आवडीनुसार करू शकतं. स्वामींचं कुठलंही बंधन नाही की तुम्ही माझं इतकीच सेवा करायची, तितकीच सेवा करायची. स्वामी फक्त नाम नामस्मरणाने सुद्धा प्रसन्न होतात. पण बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की नित्यसेवा म्हणजे काय, तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. नित्यसेवेमध्ये आपण सर्वप्रथम काय करतो ना, दररोज स्वामींचे एक दोन तीन अशा प्रकारे दररोज आपण तीन अध्याय वाचतो. म्हणजे हे अध्याय आपण सुरू करतो गुरुवारपासनं, बरोबर. जसा आजचा गुरुवार आहे तर आज गुरुवारी मी श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पहिला, दुसरा, तिसरा अशी तीन अध्याय वाचले. त्यानंतर शुक्रवारी ह्याच पोथीचे मी चौथा, पाचवा, सहावा आणि शनिवारी सातवा, आठवा, नववा, म्हणजे दररोज आपण तीन अध्याय या पोथीचे वाचायचे आहे. असं केल्याने काय होणार, तर पुढच्या बुधवारी पुढच्या बुधवारी आपल्या पोथीचे एकोणीस, वीस आणि एकवीस असे शेवटचे तीन अध्याय संपेल. म्हणजेच काय, तर गुरुवारपासनं बुधवारपर्यंत आपलं एक पारायण समाप्त होणार आणि परत पुढच्या गुरुवारपासनं नवीन आपलं पारायण सुरू होणार. याने काय होतं ना, प्रत्येक आठवड्यात तुमचं एक पारायण होतं आणि दररोज तुमचे तीन अध्याय वाचले जातात. राहिला प्रश्न की स्वामींचा जप कसा करायचा, तर आपली माळ असते, त्या माळीवर आपण जप करायचा आहे स्वामींचा. अकरा माळी जप करू शकता किंवा एक माळी पण जप करू शकता. बघा काय होतं ना, अकरा माळी जप केला तर तुम्हाला दररोज पंधरा ते वीस मिनिटं लागेल श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करण्यासाठी. एवढा वेळ नेहमी कोणाकडे असतो, कोणाकडे नसतो. ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी अर्थातच रोज अकरा माळी जप करायला पाहिजे. पण जर तुम्ही एक माळ सुद्धा जपली ना दररोज तरी चालेल. ती माळ जपताना कुठले मंत्र म्हणायचे, तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ किंवा नुसतं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असाही मंत्राचा जप केला तरी चालेल. अगदीच गाडी सुटल्यासारखी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं नाही. आपले उच्चार हे स्पष्ट असायला हवे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा सुरात आपल्याला मंत्र उच्चार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्री गुरुचरित्राचं चौदावा अध्याय, अशी एक छोटी पोथी येते आपल्याकडे बघा. श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय ही वाचायला तुम्हाला साधारण एक ते दीड मिनिटं लागेल. आणि सोबतच अशीच एक छोटी पोथी येते श्री गुरुचरित्राचा अठरावा अध्याय. हे दोन अध्याय तुम्हाला नित्यसेवेत म्हणायचे आहे. सोबतच ह्या ही जी पोथी असते ना, त्या पोथीच्या सुरुवातीला प्रथम घोर कष्टहरण स्तोत्र, तर हे स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय वाचायचा आहे. सोबतच सकाळी स्वामींची आरती करायची आणि संध्याकाळी सुद्धा स्वामींची आरती करायची. हे झाली आपल्याला नित्यसेवा काय काय करायची. आणि कुठल्याही देवाची पूजा असो, कुठल्याही आपण आपल्या गुरुची पूजा करत असेल, कुळदेवीची पूजा करत असेल, कुठल्याही देवाची सेवा करत असेल, सर्वप्रथम आपल्याला गणपतीलाच मान द्यावा लागतो. प्रथम आपल्याला गणपतीलाच वंदन करावं लागतं. त्यामुळे कुठलीही सेवा करत आहे आपण, कुठलीही पूजा करत आहे, तर सर्वप्रथम आपल्याला गणपती अथर्व शीर्षणाचं पठण करायचं आहे.
Madena.
त्यानंतर घे बेटा, त्यानंतर आपल्याला जी सेवा करायची आहे, जी पूजा करायची आहे ती आपण करू शकतो. आणि सोबतच श्री स्वामी समर्थ बावन्नी ह्याचं पण मी पठण करते. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता श्री स्वामी समर्थ बावन्नी. आणि संध्याकाळच्या काही सेवा आहेत, त्या संध्याकाळच्या सेवा वेगळ्या असतात, तर त्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवेल. एका व्हिडिओमध्ये संध्याकाळच्या सेवा सांगणं फार मोठं होऊन जाणार, त्यामुळे मला वाटतं हा व्हिडिओ आहे हा तुम्हाला नक्की उपयुक्त ठरेल. जास्त काही केलं नाही तरी चालेल, तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं ना स्वामींचं तरीही स्वामी तुमच्यावर प्रसन्न होईल.
Seven.
दररोज स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्यायाचं पठण करायचं. एक माळ स्वामींची जपायची, जर तुमच्याकडे वेळ असेल तर अकरा माळी जपा. श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि श्री गुरुचरित्राचा अठरावा अध्याय असं दोन्ही अध्यायाचं पठण करायचं. सोबतच त्याच्या पोथीच्या पुढे घोर कष्टहरण स्तोत्र हे तुम्हाला म्हणायचंच आहे, त्याचेही वेगळे महत्त्व आहे, त्याच्यासाठी सुद्धा मी वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवेल. आणि नामस्मरण करायचं, दिवसभर स्वामींचं नामस्मरण करायचं.
Two.
नामस्मरणापेक्षा दुसरं कुठलं शस्त्र आपल्याजवळ नसतं. स्वामी आपले खूप भोळे भाबळे आहे, ती थोडी जरी तुम्ही खऱ्या मनातून सेवा केली ना तरी स्वामी प्रसन्न होतील.
Two.
हो ना, हो ना वेदा?
Hona.
हां. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि गरजू लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चल म्हण, पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ म्हण, श्री स्वामी समर्थ.
Keep.
<laughs>